श्री स्वामी समर्थ. नरसोबाची वाडी कशासाठी प्रसिद्ध आहे आणि कशी प्रसिद्ध आहे? श्री नृसिंह सरस्वतींच्या वास्तव्यामुळे याला नृसिंहवाडी म्हणतात हे खरं असलं तरी हे नाव नेमकं कसं पडलं ह्याबद्दल थोडंसं मी सांगणार आहे. एक ब्राह्मण लाडकारंजे इथे राहत होता आणि त्याच्या पत्नीचे नाव अंबा भवानी असं होतं. झालेल्या पुत्राचे नाव शालिग्राम ठेवलं होतं, पण नरहरी या नावाने त्यांना सगळे हाक मारत. तो झाला तरी मुका होता. 7व्या वर्षी वडिलांनी त्याची मुंज करून गायत्री मंत्राची दीक्षा दिल्यानंतर त्याला वाचा प्राप्त झाली. त्याने आईला भिक्षा मागितली. आनंद तर सर्वांना झाला, पण जसा तो मोठा होतो तसा तसा त्यांनी संसाराच्या ऐवजी परमार्थाची ओढ त्यांना लागत होती. आणि एक दिवस तो म्हणाला की आता मी इथं तीर्थयात्रा करायची ठरवले आहे, तर मला जाऊ द्या, तुम्ही मला परमिशन द्या, परवानगी द्या. त्याचा निश्चय पक्का होता, परंतु आई म्हणाली की एक वर्ष माझ्यासोबत राहा आणि मग त्यानंतर तू कुठेही जा.